काय रे डॉन, काय पाहिजे तुला? काय पाहिजे? हां, काय रे डॉन, येत आहे का आमच्या चांपकडं? हां, चांपकडे येत आहे का?
आली होती जाम झोप, गुडूप झालो असतो. भीती भीती कसली, थेट उद्या उठलो असतो. मात्र वाटलं, मात्र वाटलं आपल्या पुरता विचार बरा नाही.
अपेक्षा नव्हती मला असे काळ्या असं एवढं एवढं माणसानं क्रूड राहू नये माणसानं, दुसऱ्याच्या माणसाला तर असं असं वागू नये म्हणतो मी असं.
खरंच ना, नव्हतं अपेक्षा. अपेक्षा करूच नका ना मग. आम्ही वाईट लोक आहोत, आमच्यापासून दूर राहा.
ॲक्सेप्ट करा ना. तर मित्रांनो, आज ब्लॉग बघताय तुम्ही तर ते 2 दिवसाचा होता आणि 2 दिवसाचा यासाठी शूट केला आहे की काल मी शूट केला नव्हता, कारण काल एडिट करायला उशीर झाला होता, म्हणून आज 2 दिवसाचा टाकलाय. चला करा एन्जॉय. अरे भाऊ वर्ड ऑन, काय पाहिजे? हा, क्या चाहिए? अरे पाहिजे काय? चालला बाई. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. निघालोय आत्ता कामाला, मॉर्निंग चालू आहे माझी पण. चला, पेट्रोल टाकायचं होतं गाडीत, काल पेट्रोल टाकलं नाही, तर आज पेट्रोल टाकायचं आहे मला. हे बघा, गाडी मस्त मस्त आहे, रिझर्ववर लागल्या गाडी. चला टाटा. नमस्कार मित्रांनो, मी मानव देवकते आणि मी महाराष्ट्रीयन भाऊ चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आपली चालली आहे मॉर्निंग आणि मॉर्निंग चालू आहे, त्यामुळे आले सकाळीच कामाला. गार लागते भरपूर, आज थंडी सुटली आहे नाही का. तसं तर अलाउड नाही म्हणा कंपनीमध्ये व्हिडिओ काढायचं, तरी राऊंड मारत आहे सकाळी सकाळी. थंडी लय सुटली आहे, थंडी लय वाजते नाही का. तर मित्रांनो, आम्ही आले आत्ता चीमुला आणि चॅम्पला घेऊन डान्स क्लास लावण्यासाठी. तर आलेत सर पण आलेत ते आता. चाम्प थोडंसं उलट्या करत होता म्हणून मी बाहेर थांबलो होतो. आता त्याला पाणी वगैरे पाजून त्याला घेऊन चाललो आहे. थोडंसं केळी वगैरे दिले खायला. तर चला दाखवतो मला डान्स क्लास कसा होता. गुड गुड बॉय. बघ तो बघ, चाम्प चाम्प कसं चाललाय बघ.
ते बघ, चांदा झाला डान्स. जा चांबू.
चाम्प जा
1, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
जा की येडाबाई. तरी Chimu very good boy, good boy. दीदी त्याला पण शिकव जरा. हा, कर. अच्छा क्या अक्षर.
डिप्स मारले काय काय
1,
त्याने लवकर शिकणार.
हा.
झाली.
अरे अजून करणार, जा ना तिथं, खेळ नाही कर ना. जा जा, दीदी चालेल, दीदी गेली, जा जा दीदीच्या मागे जा, जा जा दीदीकडे जा.
करते.
चिमू करायला लागले की.
5, 6,
जा जा, दीदी बघ कसं करायला, जा. चिमू कर, कर चिमू सारखं कर. अरे कर ना ए. कर ना. चिमू दादाला घे.
भीती भीती कसली, थेट उद्याच उठलो असतो. आली होती जाम झोप, गुडूप झालो असतो. भीती भीती कसली, थेट उद्याच उठलो असतो. मात्र वाटलं, मात्र वाटलं आपल्या पुरता विचार बरा नाही. मी आहे शूर, माझी आई तशी नाही. एकटी एकटी घाबरलीस ना, म्हणूनच तर सोडून तुला लांब गेलो नाही. ना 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 ना.
वाऱ्यावरती गंध पसरला नाते मनाचे, मातीमध्ये दरवळणारे हे गाव माझे. जल्लोष आहे आता उधाणलेला, स्वरधुंद झाला मनी छेडलेला, शहारलेल्या उधाणलेल्या कसे सावला. वाऱ्यावरती गंध पसरला नाते मनाचे, मातीमध्ये दरवळणारे हे गाव माझे.
म्हणूनच तर सोडून तुला लांब गेलो नाही.
ना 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 ना.
करा नाही की. हा.
आली होती जाम झोप, गुडूप झालो असतो, भीती भीती कसली थेट उद्याच उठलो असतो. आली होती जाम झोप, गुडूप झालो असतो, भीती भीती कसली थेट उद्याच उठलो असतो. मात्र वाटलं, मात्र वाटलं आपल्या पुरता विचार बरा नाही. मी आहे शूर, माझी आई तशी नाही. एकटी एकटी घाबरलीस ना, म्हणूनच तर सोडून तुला लांब गेलो नाही. ना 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 ना.
नमस्कार. 5, 6, 7, start. आता उद्या आणि परवा सुट्टी, ओके? कॉम्पिटिशन. हो, आता
चांपला ते वगैरे सोडून आहे ना, आता आलो जिमला. ते लावायचं म्हणतोय, चांप जरासं ॲक्टिव्ह वाटाणा झालाय, तर बघू शिकत जाईल ना का. चला, आज उशीर झाला जिमला मला पण. आलो आता जिममध्ये. ओ हिरो, काय रे डॉन, काय पाहिजे तुला? काय पाहिजे? हां, कुत्ता आहे, कुत्ती आहे तू. मम्मा किधर है तुम्हारी? किती मस्त मस्त आहे इथं.
ये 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 इकडे ये. मम्मा किधर है रे तुम्हारी? तर मित्रांनो, बघू शकता हे किती भारी भारी किल्ले आहेत बघा हो का, किती छान छान आहे. आणि ते बघा, भैयाला एक घेऊन जावं का की भैया पाळतो म्हणा, तर पाचवीला सांगावं नाही का. ते बघा, मस्त आहे एकदम भारी, क्यूट दिसते ना. काय रे डॉन, येत आहे का आमच्या चांपकडं? हा, चांपकडे येत आहे का? तुमचे नाव काय आहेत रे? हा आई <laughs> वाकडा दाखवते का मला? आईच्या गावात. चला, येत आहे का आमच्याकडं? आमच्या चांपकडे येत आहे का? नाही ना. मेरा हर दम दम तुम. या या, बिस्किट आणू का रे तुम्हाला? थांबा, मी बिस्किट आणतो खालून जाऊन. तर मित्रांनो, चांपला सोडलाय भैयाकडं, आता त्याला आणायला चाललोय. बरेच दिवसांनी वर आलोय आता, 2-3 दिवस झालं नव्हतो आलो. काय माहीत कोण कोण आहे आता घरी. भैया तर सकाळी दिसला, आरती कामाला गेली असेल, मामी पण गेले असतील, मामा असतील आता घरी. दम लागते यार असं वर यायला. किधर गए रे गोटमुकले? ओ गोटमुकले, गोट. काय रे डॉन? अशा प्रकारे आमची चांपूची आहे ना चप्पल घसरली आहे आणि चांपू आमचा पडलाय. कधी पडली बा? आ उश, तुम्ही पण पडला असतो रे बाबा. हे बघा, हे कसं आहे दराळ आहे आणि माणसांना लय त्रास देतात आम्हाला. आणि त्यात चांपू आमचा, शपथ अवघड विषय आहे. पापी इकडे यायचं मला का नाही? आता कुठं आहेत काम आहेत? वहिनी, वहिनी,
बाबा म्हणजे गाडी.
चल आपण मम्माकडे इकडं. वहिनी, चिमूची मम्मी, वहिनी, ऐक. वहिनी, चिमू.
मम्मा, ए चिमू, तू आहे का? ए चिमू.
काय राव, एवढे बिजी माणसं राहतात का? एवढे बिजी राहतात का माणसं? हा, लकी भास्कर पिक्चर बघायला आवाज पण येत नाही का? तर आज आलोय वहिनीकडं. वहिनीनं का नाही दरवाजाच काढला तास म्हणजे जाऊ का परू? दादाला खायला द्या, जेवला नाही. चला येऊ का? तर चाललोय आता. आज मला ब्लूटूथचा आहे ना शोल्डर तुटलाय आणि ते शोल्डरिंग करायला खाली चालले दुकानात. भैया म्हणून थांबलाय खाली. काही ना काही कुठं असतेच माझ्या माग. कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. चावी भैयाच्याच घरी होती, आहे का? नटीनं मारली मिठीनं. तिथं थांबलेत भैया सेठ आमचे. तर मित्रांनो, आले शोल्डरिंग मारून तिकडून आपल्या ब्लूटूथला आणि इथं पेट्रोल टाकायला आले आपल्या कारभारीमध्ये, कारण पेट्रोल संपला, काटा मुचमुच करायला लागला, त्यामुळे आले पेट्रोल टाकायला पेट्रोल पंपावर. तर मित्रांनो, हे बघा, गाडीत पेट्रोल बसला आपल्या, फुल झाले टाकी वगैरे. की फुल आपण ह्यासाठी करतो की मला महिन्याला लागते, कारण मी हिंजवडीला इकडं लांब असतो कामाला म्हणून. तर हे भैया शेठ बघा आमच्या गावात टाकी फुल केली आता गाडीची, कारण की 100-100 टाकून टाकत गेलं ना की ते परवडत नाही, म्हणून मी डायरेक्ट एकदाच टाकत असतो टाकीमध्ये पेट्रोल. ए चल, हा माणूस काय मोबाईलमधून बाहेर तोंड काढत नाही आहे का? घुस त्या मोबाईलमध्ये.
तर आमच्या काळूला आहे ना गावडेबाईचा वडापाव खायचा होता, म्हणून आता आम्ही सगळ्यांसाठी वडापाव घेऊन चालले. बापी वहिनीला, मला, चांपला आणि मनीषा गेली आहे कामाला. मनीषासाठी नाही घेऊन जात. <laughs> मनीषाला नंतर चालू आपण चायनीज. आता देऊ त्या की नाही की गावडेबाई काय करणार.
कोणासाठी तर चांगले राहा.
मावशीसाठी आहेत ना चांगली. एवढं वाईट बोलचाल वाटलं नव्हतं रे आम्हाला.
वाटून घ्या, वाटून घ्या, वाटून घ्या.
आमच्याबद्दल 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 एवढं वाईट विचार करताय,
जशास तसे.
अपेक्षा नव्हती रे. काळे माणसं तसे काळे मन आहेत म्हणतो माणसाचे.
एवढी अपेक्षा नाही करता आमच्या.
कोणाकडनं हे आपण अपेक्षा काय म्हणतो, अशा अपेक्षा नव्हती मला.
आताच तर सेकंदाखाली म्हणलो, तशा अपेक्षा करतच जाणं का?
असे काळे असं एवढं एवढं माणसानं क्रूड राहू नये माणसानं, दुसऱ्याच्या माणसाला तर असं असं वागू नये म्हणतो मी.
करत जाणं का अपेक्षा? अपेक्षा करूच नका ना मग.
असं
आम्ही वाईट लोक आहोत, आमच्यापासून दूर राहा.
ऍक्सेप्ट करा ना.
येस.
का राग आला का? टोचलं का? झोमलं का? झोमलं का? माहिती आहे रे मला. येणार आहेस का नाहीस? हे बघ व्हिडिओ. तर आमच्या सगळ्यांसाठी आहे ना हे आणले काय वडापाव आणलेत खायला. आणि भैया गेलाय रुसून, म्हणलं जा जाऊ दे आता काय, आम्ही तर खातो. वहिनी
तुम्ही काय व्हिडिओ करायला?
कसली डेअरिंग आहे, भीती भीती घालता लेकरावाला वहिनी. चिमू कसली घाबरली होती माहिती आहे का? चिमू दे तिकडे गेलती काय? तर का नाही आमचा भया गेला रुसून, त्याला चालू आहे वडापाव घेऊन. दिसला का वया? एवढं प्रेम माझ्यावर कोणी केलं नाही रे आतापर्यंत, जेवढं की तू रुसून आलायस.
तुम लोगों को 10 गुना और तेज उड़ना होगा. 10 गुना?
एवढं प्रेम कोणी केलं नाही रे माझ्यावर, एवढं तू करायलायस.
Thank you.
ए कुठं पडलं? घे ते वडापाव खा. तर आमचा भैया ना रुसून आलाय आणि रुसून यासाठी आलाय की मी त्याला वडापाव तिथं खायला दिलो नव्हतो, म्हणून ना भैया रुसून आलाय. आता भैयाला मनवायला आलंय, तर त्याला दोन खायचं होतं, मी म्हणलं एकच खा, माझ्याकडे पैसे होते. घे रे भैया चल. तर आहे ना दीदीला चिऱ्या खायची. काय खायचं तुला?
शिरा काढायचे होते.
झाले का काढून? तिकडे मी तुला काढून देतो. हे इकडे पण आहे बघ,
हो.
सगळं काढली बघ इथं.
हा?
घरी घेऊन चालली आहेस हिला?
हा. काढायचे होते त्यासाठी.
होय बस झाले का? देऊ अजून काढून? हे बघ इथं आहे बघ. धराचं तुला फांदी, धरास खाली, मी तुला काढून देतो. वड खाली वड, लईच खाली वडल्या तेवढ्याला. मी आता कसं येऊ? इथं थांबले आणि तिथं कसं येऊ? हे बघ.
का तुमच्या हातापाशी पण एक इथं एक आहे ना, काय?
हा हे काय काय का पडले किती ते?
हा.
घे घे घे, सोड सोड सोड. अजून देऊ का? हे बघ इथं आहे, धर धर, देतो अजून, धर.
जा.
हे घे तुला. अजून कुठं दिसतंय का याच्यात?
नाही दिसत आहे.
हे दिसतंय का? हे बघ इथं आहे बघ, धर असं, धर फांदी धर. थांब अजून नाही हे सोड, हे धर. डबाच भरली आहेस का तू काय?
नाही, आदत केली.
मग
चल.
येडी असे कसे खातेत का? हे पण देऊ का? हे बघ इथं आहे, बघ इथं आहे.
कोणचे कच्चे का?
पडलं ना मी. हे घे, बस काय.
हा. इथून जाऊन मला दुकानात जायचं अजून.
कुठं आहे दुकान? तुझं दुकान आहे का?
नाही, दुकानाला म्हणजे खायला आणायला जायचंय.
मग खायला हे घे, इथलं इथलं देऊ का तुला? ह्यातलं घेतली ना सगळे? बघ ह्यात कुठे आहेत. हो इथं असले हिरवे चालतील ना?
हा,
काही कसं खाते येडी?
खायचंच असतं ते. लाल झालं की खायचं, पिवळं झालं की खायचं.
होय
हो,
बस काय,
बस झालं.
चल जाऊ का? तर मनीषाला आणायला चाललंय आता. ती कामावून वगैरे सुटली, तिचा फोन आला होता. तर चांपला सोडले इथं पाठीवानी पैसे आणि चाललोय आता घरी. घरी म्हणजे मनीषाला आणायला चाललोय. काय नाही, आमचं शनिवार असं जातं, आमच्या सुट्टीच्या दिवस आहेत ना असेच चाललेत.
त्याला आण, त्याला आण. तर का नाही, आमच्या भैया सेटला आहे ना स्टिंग प्यायचं होतं आणि भैया मला म्हणतो की दाजी, मला दोन स्टिंग आणा. मी म्हणलं चल ठीक आहे, आणतो. आज कुठला मूड आहे काय माहीत, आज पाजवतो म्हणला मला स्टिंग आणि घेऊन चाललोय. <laughs> तर चला, तर आज जरा चाललोय बाहेर. बाहेर मी चाललोय, जाऊन या म्हणतो, थोडं फिरून या म्हणून चाललोय. आता कुठं चाललंय ते सांगू शकत नाही नक्की, कारण की अजून ठरवलं नाही, कारण गेलो तर आम्ही दोघं जाणार आहे बाहेर. तर चला. तर मित्रांनो, आम्ही आला तर पाणी आणायला, कारण घरचं पाणी वगैरे संपलं होतं, म्हणून आता पाणी आणायला आले. तर मनीषाने म्हणले ती चायनीज आण, तर तिच्यासाठी चायनीज घेऊन चाललोय आता खायला. तर भावांनो, चायनीज वगैरे घेतली आहे आणि चाललंय आता मनीषाकडं, सॉरी, घरी घरी चाललंय आता. तर चला. तर मित्रांनो, असा होता आपला डेली ब्लॉग आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, tata, bye bye, take care, good night, bye, शुभरात्री.